मंडळी, काही दिवसापूर्वी झी मराठीवर लक्ष्मी निवास ही मालिका दाखल झाली आहे. ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतानाही दिसते. या मालिकेत कलाकारांचे तगडी फौज पाहायला मिळते. अशातच काही दिवसापूर्वी या मालिकेत जयंत या नव्या पात्राची एंट्री झाली आहे. जयंत हे पात्र अभिनेता मेघन जाधव याने साकारले. सध्या त्याची भूमिका प्रेक्षकांना आवडताना दिसते. त्याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने या अगोदर रंग माझा वेगळा या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत काम केले. तर चाहतो तुला मी या चित्रपटात त्याने काम केले. यासोबत त्यांनी बऱ्याचशा हिंदी मालिकांमध्ये काम केले, जसं की सूर्यपुत्र कर्ण, तेरा यार हूँ मैं, क्राईम पेट्रोल, तंत्र, CID, Muhboli शादी, तेनालीरामा अशा बऱ्याचशा मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तर महत्त्वाचं सांगायचं झालं तर मेघन जाधव हा प्रसिद्ध मराठी अभिनेता मंदार जाधव याचा छोटा भाऊ आहे. तसेच त्यांचे वडील सुभाष जाधव हे रंगभूमीवरील एक मोठे कलाकार आहेत. 80 आणि 90च्या दशकातील चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांची दोन्हीही मुलं मराठी मनोरंजन सृष्टी गाजवताना दिसत आहेत. तर लक्ष्मी निवास मालिकेतील जयंत हे पात्र साकारणारा अभिनेता मेघन जाधवची ॲक्टिंग तुम्हाला आवडते का आणि ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा.